डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आयोजित व्याख्यान कार्यक्रमात ज्या विद्युत रोषणाईने तुमच्या आमच्या जीवनात प्रकाश आणला ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय, असे प्रतिपादन अरविंद गायकवाड यांनी केले. विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त राष्ट्रनिर्माते व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते.
खिशात 5 पैसे नसताना जगातल्या विद्यापीठामध्ये शिकले आणि वर्गाच्या बाहेर बसून ज्यांनी अभ्यास करून क्रांती घडवली ते बाबासाहेब आपण आज समजून घेण्याची गरज आहे. आपल्याला कम्फर्ट झोनची सवय झालेली आहे. प्रॉब्लेम ऑफ रुपी बाबासाहेबांचे त्या काळात इकॉनॉमिकवर सर्व ग्रंथ टॉप ठरले. विवेकपणाने जो जगतो तो माणूस होय, जो चरित्रवान आहे, प्रतिज्ञाने जगतो तो जीवन जगायला शिकला. ज्या व्यवस्थेने बाबासाहेबांना जन्मापासून ते शेवटपर्यंत त्रास दिलाय त्या सर्वांना माफ केले आणि भारताला संविधान दिले, असे मार्गदर्शन गायकवाड यांनी केले. यावेळी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, प्र कुलगुरू वाल्मिक सरवदे, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक कैलास अंभोरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी येथील विद्यार्थी आणि प्राध्यापक यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवी शिखारे यांनी, बघूयात.
नमस्कार, स्वागत आहे आपलं MCN न्यूजमध्ये. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. आज बाबासाहेबांची 133वी जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. तर या ठिकाणी पुस्तकांचा स्टॉल लागलेला आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आज डॉक्टर बाबासाहेबांची 133वी जयंती?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने मी आमच्या प्रकाशन संस्थेच्या वतीनं सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही इथंच संभाजीनगरलाच नाही तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या व्याख्यानमालेच्या निमित्ताने पुस्तकाचे स्टॉल प्रदर्शन भरवलेलं आहे आणि वाचकांचा त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आज इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये अरविंद गायकवाड यांच्या व्याख्यानाच्या निमित्ताने आम्ही पुस्तकाचा स्टॉल लावला होता आणि वाचकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
आतापर्यंत किती पुस्तक विकले गेले?
आज 10 ते 12 हजारपर्यंत ग्रंथ विक्री झाली आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गोलमेज परिषदेतील कार्य, सायमन आयोग या पुस्तकाला चांगली मागणी होती. त्याचबरोबर नव्यानं आलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र हेही चांगलं बऱ्यापैकी झालं आणि सत्यशोधक चळवळीला गौरवग्रंथ हाही आमच्याकडे बऱ्यापैकी विकला गेला.
साधारणतः मार्केटमध्ये आज पुस्तकांची किती उलाढाल होऊ शकते?
आज कोट्यवधी रुपयामध्ये उलाढाल होऊ शकते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने.
सगळीकडे आपण आज नाचून जयंती साजरी करतोय, परंतु मला असं वाटतं की नाचून तर जयंती साजरी कराच, तो जल्लोष तो उत्साह आपल्या आयुष्यात बाबासाहेबांमुळेच आलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला जर खरं बाबासाहेब समजून घ्यायचे असतील, बाबासाहेबांचं कार्य पुढे चालू ठेवायचं असेल, त्यांचा जो हा समतेचा रथ पुढे न्यायचा असेल तर तुम्हाला बाबासाहेब वाचावे लागतील आणि ते तुम्हाला पुस्तकातच सापडतील.
युवा पिढीला काय संदेश द्याल मॅडम?
युवा पिढीला मी हा संदेश देऊ इच्छिते की तुम्ही जल्लोष करा, भीमजयंती साजरी करा, परंतु बाबासाहेबांना समजून घेण्यासाठी, त्यांची विचारप्रेरणा पुढे चालू ठेवण्यासाठी, त्यांचं कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्ही पुस्तकं वाचली पाहिजे, बाबासाहेबांना वाचलं पाहिजे आणि त्यांचं जे आचरण आहे, त्यांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे तो आपण अनुसरला पाहिजे, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचं आचरण केलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीबद्दल सगळ्यांना विनम्र अभिवादन सर्वात प्रथम. आणि बाबासाहेबांना सांगणं म्हणजे थोडक्यात काही सांगता येणार नाही बाबासाहेबांबद्दल, ते खूप विस्तृत आहे, अथांग ज्ञानाचा सागर आहेत बाबासाहेब म्हटलं तर. आणि त्यांच्याबद्दल जेवढं जाणून घेता येईल तेवढं प्रेक्षकांनी जाणून घेण्याचा प्रयत्न करायला हवा, त्यांची नवीन नवीन पुस्तकं वाचायला हवीत, कारण की जेवढं ज्ञान बाबासाहेबांजवळ मिळू शकतं तेवढं कोणाजवळच मिळू शकत नाही. आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त युनिव्हर्सिटीमध्ये खूप छान छान पुस्तकं पण अवेलेबल आहे त्यांच्याबद्दल.
आता या ठिकाणी तुम्ही पुस्तकं बघितली तर तुम्ही बाबासाहेबांचं कोणतं पुस्तक घेतलं इथं या ठिकाणी?
मी शाहू पटोळेचं घेतलेलं आहे. शिक्षणात पण आम्हाला शिकण्यासाठी हे होतं त्यांचं एक बाबासाहेबांचा हा ग्रंथ नक्की सगळ्यांनी वाचावा, जातीव्यवस्थेचे निर्मूलन म्हणून खूप सुंदर आहे.
चालेल, धन्यवाद. MCN न्यूजसाठी रवी शिकारे, छत्रपती संभाजीनगर.